Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Vengurla येथील न्यू इंग्लिश स्कूल उभादांडा या माध्यमिक शाळेकडे जाणारा रस्ता एका कुटुंबानं पूर्णपणे बंद केल्याच्या निषेधार्थ 15 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालय इथं बेमुदत उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या शाळेत जाताना मुलांना चिखलातून वाट काढत झाडाझुडपातून जावं लागतं. याबाबत भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांची या शाळेच्या संस्था, पदाधिकारी, पालक यांनी भेट घेत आपली व्यथा मांडली. यावेळी विशाल परब यांनी उभादांडा हायस्कूलला भेट देत वस्तुस्थितीची पाहणी केली, पालक, संस्था चालकांशी चर्चा केली. संस्था सचिव रमेश नरसुले, पालक म्हणून पत्रकार महेंद्र मातोंडकर यांनी याबाबत व्यथा मांडली.
की या शाळेचा जो वाटेचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. खूप कॉमन प्रश्न आहे. काही उभे प्रश्न असतील तर ते मिटले पाहिजेत, कारण या कोर्ट कचेऱ्यामध्ये पालक सगळे अडकून पडणार नाहीयेत. आम्हाला आमची अपेक्षा एवढीच आहे की आमच्या शाळेमध्ये जी आमची मुलं येतात ती सुरक्षितरित्या इथं आलं पाहिजेत आणि सुरक्षितरित्या गेली पाहिजेत. सुरुवातीला जेव्हा मी या ठिकाणी शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायला आलो होते तेव्हा तर खूप बेकट कंडिशन होती, कारण ते पूर्ण मे महिन्यामध्ये इथे वाटेवरती झाडं पडली होती, झावलं पडली होती, त्याच्यामध्ये सरपटणारे प्राणीसुद्धा असू शकतात किंवा कोणी आणूनही सोडू शकतो, म्हणजे आमच्या मुलांच्या जीविताला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. या सगळ्याच गोष्टींचा विचार करून राज्यकर्त्यांनी आमची अशी अपेक्षा आहे की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला पाहिजे. आमची मुलं अगदी सुरक्षितरित्या शाळेमध्ये आले पाहिजेत आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये ह्या वाटेची अडचण असू नये असं मला वाटतं. त्यामुळे त्या दृष्टीनं आमचे जे दुःख आहे ती नरसुले सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलंच आहे. ज्या काही अडचणी ते भोगत आहेत संस्था चालक म्हणून, त्यांच्यासुद्धा सगळी सगळी क्रयशक्ती आहे ती या वाटेच्या मागे जाते. म्हणजे शाळेमध्ये इतर ज्या कुठल्या गोष्टी करायच्या झाल्या किंवा इतर शैक्षणिक प्रगती काय साधायची झाली तर त्या सुद्धा करताना या वाटेचीच अडचण नेहमी येत असते की आपल्या शाळेमध्ये, कारण या सगळ्या संस्था चालकांना एकच प्रश्न सातत्यानं सतवत आहे की आपली मुलं शाळेमध्ये सुरक्षितरित्या आली पाहिजेत. त्यामुळे त्यांची सगळी जी क्रयशक्ती आहे ती या वाटेमागे जाते.
तर हा वाटेचा जर प्रश्न सुटला तर इतर शाळेच्या भौगोलिक सुविधा आहेत त्या सुधारण्यासाठी हे सगळे संस्था चालक सुद्धा प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी विशाल परब या ठिकाणी आलेले आहेत, ते अतिशय संवेदनशील माणूस आहेत, त्यांचे कार्य करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांनी एकदा शब्द दिला की ते मागे फिरत नाहीत असं त्यांची ख्याती आहे. त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांच्या माध्यमातून हा आमचा प्रश्न आहे, आमच्या शाळेचा जो प्रश्न आहे तो निश्चित या ठिकाणी सुटेल असं आशा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
63 सालामध्ये यशवंत बाबूराव सातार्डेकर उर्फ अण्णासाहेब सातार्डेकर यांनी स्थापन केली. त्यावेळी खरोखर ह्या उभादांडा गावामध्ये, गाव एवढा प्रशस्त आहे, शहर वजा गाव आहे, परंतु या गावामध्ये एक माध्यमिक हायस्कूल निर्माण करावं असं प्राथमिक स्तरावरचे शिक्षक एकत्र येऊन त्यांनी ही शाळा स्थापन केली. या शाळेत सुरुवात झाल्यापासून आज तागायत आम्ही सगळी दुःखच बघतोय, सुखाचा एकही दिवस गेला नाही. या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना पूर्वी झोपडीमध्ये, म्हणजे ही आपल्या मालवणी भाषेत बोलायचं तर ती उमळीची जागा, जमीन उमळते म्हणजे घट्ट म्हणा नाही, अशा खुंट्या उभ्या करून त्याच्यावर झापं टाकून आणि साईडने झापं बंद करून, झापाने बंद करून शाळेचे वर्ग भरवायचे आणि त्याच्यात पायाखाली सतत पाणी असायचं. अशा दुःखद अवस्थेत तिने बऱ्याच राजकीय लोकांचे, सामाजिक लोकांची मदत घेऊन ह्या इमारती उभ्या केल्या. सातार्डेकर सरांनी त्यावेळी ह्या इमारती म्हणजे कसे एक एक वर्ग उभा केला, एका वेळी एक वर्ग, दुसऱ्या मदतनीसाकडून दुसरा वर्ग, एका वेळेला एकदम रक्कम मिळून काय ही शाळा उभी राहिलेली नाही. आणि त्यामुळे झोपडी ही त्यावेळी झोपडीच राहिली आणि झोपडीची शाळा अशी संबोधली जायचं अशी अवस्था त्यावेळची होती. आता पूर्वीच्या ह्या विश्लेषणाकडे जास्त न वळता आपण आता जो मार्गक्रमण करतो आहोत त्याच्यात हा सबंध एरिया जवळजवळ उभादांडा गाव हा श्रीमंत शिवरामराजे भोसले त्यांच्या मालकीचा आणि त्यांच्याकडून ही जमीन, ह्या शाळेसाठी जमीन विकत घेतलेली आहे आणि विकत घेतलेल्या ह्याच्यात जी कुळं आहेत त्यांचा विरोध आहे आणि तो विरोध असल्यामुळे आम्हाला ह्या आता येण्या जाण्याची जी वाट आहे त्या वाटेच्या माध्यमातून विचार केला तर आता आपण साहेब बघितलं असेल अवस्था काय आहे ती, म्हणजे ह्याच्यात आपण आता आजच पहिले आलात, पण मुलं किंवा विद्यार्थी येणारे इतर शिक्षक हे ह्या वाटेतून कसे येत असतील याचा विचार केलेला बरा. दुसरं, पावसाचे दिवस घराकडून जरी ही मुलं व्यवस्थित म्हणजे छत्री घेऊन आली, रेनकोट घेऊन आली असे जरी असलं तरी प्रत्यक्ष ह्या वाटेतून शाळेपर्यंत येईपर्यंत जी अवस्था होते त्याच्यात मुलं भिजतातच आणि भिजलेली मुलं सबंध दिवस अंगावर ओले कपडे घेऊन आरोग्याच्या दृष्टीने किती ते घातक असेल आहे हे लक्षात येईल. या शाळेच्या इतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत हे जर बाजूला केलं किंवा विचार केला सोडला तर शाळेच्या भौतिक सुविधा किंवा गैरसोय असूनसुद्धा या शाळेचे विद्यार्थी आज जवळजवळ राज्यभरात चमकतात. गेल्या 5 वर्षातला जर विचार केला तर या आपल्या जिल्ह्याला 3 पालकमंत्री 5 वर्षात झाले. त्याच्यात पहिल्यांदा दीपक केसरकर यांची आम्ही भेट घ्यायचो, त्यांनी आश्वासन दिलं, त्यांनी काही केलं नाही. दुसरं उदय सामंतसुद्धा पालकमंत्री म्हणून होऊन गेले तर त्यांनासुद्धा निवेदनं दिली. त्यांनी फक्त तहसीलदारांना तुम्ही काय तो त्यांचा मुद्दा असेल तो तुम्ही बघा, लक्ष घाला आणि त्यांचा विषय सोडवा असं सांगितलं, कार्यवाही काही झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही आताचे जे विद्यमान <clears throat> Ravindra Chavan साहेब आहेत त्यांची सुद्धा आम्ही प्रत्यक्ष केसीला जाऊन दोनदा भेट घेतली, त्यांना आमचं हे दुःख सांगितलं, त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं. पण त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे वाटचाल करायला आमचं मन धजवत नव्हतं, आम्ही थोडेसे घाबरलो आणि म्हणून मग पोलीस संरक्षणाची आम्ही मागणी केली की या पोलीस संरक्षण मिळालं तर आम्ही या वाटेसाठी काहीतरी करू शकू. परंतु जेव्हा अधीक्षकांकडे पोलीस संरक्षणासाठी आपण निवेदन दिलं, मागणी केली, त्यावेळी त्यांनी वेंगुर्ला पोलीस स्टेशनला प्रत्यक्ष वस्तुस्थिती आम्हाला काही ते अहवालाद्वारे कळवा असं सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी फक्त कोर्ट मॅटर आहे, कोर्टाची त्यांचं भानगड आहे असा रिपोर्ट दिल्यामुळे मग अधीक्षकांनी ते आम्हाला संरक्षण देण्याचं नाकारलं. अलीकडे आता जो 2016मध्ये संस्थेला ह्या रस्त्यासंबंधी जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाप्रमाणे आम्हाला अगदी हक्काने वाट मिळाली पाहिजे, वाट म्हणजे रस्ता मिळाला पाहिजे, चारचाकी वाहन शाळेकडे येण्यापर्यंत रस्ता सोडला पाहिजे असा आदेश विरोधकांना झाले असता सुद्धा ते ह्या गोष्टीचा अवलंब न करता त्यांनी अपील दाखल करून ठेवले. म्हणजे कुठूनही हे काम खितपत पडलं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे असा तो दृष्टिकोन. कारण गेली 30 वर्ष, गेला 94 सालापासून आतापर्यंत जवळजवळ 30 वर्ष आम्ही ह्या वाटेच्याच प्रश्नामध्ये झटतो, निर्णय अपेक्षित जो आहे तो मिळत नाही. आणि हे सर्वात मोठं आमचं दुःख, आम्ही सांगूही शकत नाही, बोलू शकत नाही. ज्यांच्याकडे जाऊ त्या प्रत्येक राजकारण्यांनी, नेत्यांनी किंवा बाकीचे जे आता राजन तेली सुद्धा प्रत्यक्ष येऊन गेले. जिल्हा बँकेसाठी मतदान मागणीसाठी तुम्ही येता, अर्ध कालचा सुशिक्षित आमदार याच्यासाठी मतदानासाठी तुम्ही इथे मागणी करायला येता, आम्ही ती तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करतो, पण आमची इच्छा मात्र अपूर्ण राहते. त्याचा पाठपुरावा कोणी करत नाही, त्या कामापुरतीच विचार केला जातो आणि मग मागवून त्याचा विचार सोडून दिला जातो. ही वस्तुस्थिती आहे. हे खरोखर सांगायला बरं वाटत नाही, पण सांगितल्याशिवाय समजणार नाही ही अवस्था आहे. मी आणखी आपण आता या वाटेने आलात, मी अर्धा आणखी तास बोललो तरी तेच सांगावं लागेल, ते सांगितलं तरी पूर्वपद आहे ते तसंच. त्यामुळे त्याच्यातून काहीतरी मार्ग काढावा आणि मार्ग काढण्यासाठी आपण जे आता या ठिकाणी आला आहात, प्रत्यक्ष वस्तुस्थिती बघितली आहे, मग त्यासाठी आपणच याच्याबद्दल काय करावं याचा निर्णय आम्हाला द्यावा, आम्ही त्याप्रमाणे पुढे मार्गक्रमण करू. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी सुरुवातीला विशाल परब यांच्या एका कृतीनं विशेष बाब लक्ष वेधून घेतली, ती म्हणजे स्वागत करताना विशाल परब यांनी बुके घ्यायला नकार देत हा प्रश्न मार्गी लागेल त्याचवेळी स्वागत स्वीकारेन असा शब्द दिलाय.
आपल्यातला जो गुण असतो काम करून दाखवणे, तो आम्हाला प्रॅक्टिकली करायचा आहे. त्यामुळे माझं असं मत आहे वैयक्तिक की आज ए पार्टी म्हणजे तुम्ही आणि बी पार्टी म्हणजे समोर ज्याने अडवलं ते, बरोबर ना? त्यामुळे आपणाला कुठली मारामारी करायची नाही, कुठली काही विषय चुकीचा करायचा नाही, परंतु आपणाला चांगली गोष्ट एवढीच करायची की 160 मुलं आणि याच्यापूर्वी बरेच असंख्य मुलं शिकून गेली. मी येता येता अनेक लोकांनी माझ्या मित्रांनी सांगितलं की या शाळेमध्ये मी शिकलो, या शाळेमध्ये मी शिकलो. आणि जेव्हा आमची एंट्री झाली, जेव्हा आम्ही गाडीतनं येत होतो तेव्हा आमचा मूड एकदम वेगळा होता. मी आणि सर काही गोष्टी बोलत होतो, पण ज्यावेळी आम्ही एंट्री केली आणि उतरलो त्यावेळी खाली वाका, वर करा, वर करा, उपर करा, वर करा असं हेच चालू होतं. तर शेवटपर्यंत आम्हाला कळालं नाही दोघांना हे नक्की आहे का. मी खरोखर या सगळ्या छोट्या मुलांना, सगळ्या शिक्षकांना आणि तुम्हाला सर्व पालक वर्गांना मी धन्यवाद म्हणतो. तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. खरोखर तुम्हाला मानावं लागेल सगळ्या पालकांना म्हणा, पण एवढी वर्ष आपण या ठिकाणी तुम्ही काही उदाहरणं दिलात, ह्या ह्या लोकांना मी हे हे दिलं, आमचा त्यांच्यावरही रोष नाही, परंतु साहेब हा असा प्रश्न आहे ना, म्हणजे मला असं वाटत नाही महाराष्ट्रात असं, म्हणजे मी बोलू शकत नाही या विषयावरती. साहेब तुम्ही प्रयत्न केले तर पालकमंत्री साहेब सुद्धा या स्टेजवरती येतील आणि लवकरात लवकर आपल्याला पालकमंत्री साहेबांना या ठिकाणी आणायचंच आहे. एवढं आपण एक 21व्या शतकातील एक व्यक्ती, मी कोणीही नेता नाही, मी तुमच्यातलाच आहे, पण 21व्या शतकातला एक व्यक्ती बोलतोय, हे बरोबर नाही. हे जे काय चाललंय ते बरोबर नाही. मी या ठिकाणी यायच्या अगोदर मला समोरच्या पार्टीला पण कदाचित कळालं असेल की विशाल परब येत आहेत किंवा कोणी येत आहे. तर मला असं वाटतंय साहेब की इतक्या वर्षाचा हा प्रश्न 100% निकाल लागणार आणि त्याच्यासाठी मी लोडेकर सर म्हणा, आमच्या व्यासपीठावरील सर्व मंडळी तुमच्यासोबत आहे. आणि असं नाही की 1 वर्ष 2 वर्ष, इमिजिएटली 15 दिवसात ऍक्शन होऊन हा विषय लवकरात लवकर मार्गी काढायचं जबाबदारी माझी आहे, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण मी 2 उदाहरणं देतो. मागच्या महिन्यामध्ये 99% केव्हा कोणाशी दुश्मनी आणि कोणावर वाईट बोलत नाही हा माझा स्वभाव आहे. मी कमी वयामध्ये मोठं होण्याचं कारण एकच आहे की 99.99% मी कॉम्प्रोमाइज मध्येच काम करतो. म्हणजे कोणाला त्रास होऊ नये, त्या व्यक्तीलाही त्रास होऊ नये. बरं, त्याने जर या मुलांचं वाईट केलं तर परमेश्वराने तरी सुद्धा त्याचं चांगलं करावं. काय आपला स्वभाव असा आहे साहेब, की त्याचं सुद्धा परमेश्वराने या गणपती रायाने चांगलं करावं. जिथे परमेश्वर आहे तिथे नक्कीच मार्ग आहे. त्यामुळे मला असं सांगावं असं वाटतंय की आज आपण सर्वजण आलात, आम्हाला वाटलं नव्हतं की एवढी माणसं जमतील किंवा एवढी मंडळी येतील. एक 25-50 जणांना घेऊन आपण बसलो, पण बरोबर ना सर, पण हा पिक्चर बघितला तर ह्याच्यावर एखादा पिक्चर येऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्रातलं एक हे आगळं वेगळं उदाहरण आहे. सन्माननीय पालकमंत्री साहेब या ठिकाणी येतील याची आम्ही ग्वाही लोक दाखवतील आणि परत ती तयारी करतील. त्यामुळे काही जास्ती गोष्ट बोलत नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, आनंदामध्ये ती लोक सुद्धा आमच्या आनंदात असतील, ती लोक सुद्धा आमच्या आनंदात असतील आणि त्यांना पण त्यांचा मान आहे तो आम्ही देऊ. परंतु आमच्या मुलांचा मान जर कोणी हिसकावून घेत असेल तर विशाल परब गप्प नाही राहणार, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो. या मुलांसाठी मी, आमची स्टेजवरील सर्व मंडळींनी, आपण सर्वांनी 100% हा मार्ग काढूया. मार्ग निघणार, मार्ग 100% निघणार. मी येता येता काही डोक्यात ठेवलेल्या गोष्टी आहेत त्या लवकरात लवकर मार्ग काढू आणि गणपतीच्या अगोदर हा मार्ग कसा काढायचा ह्याची उपाययोजना लवकरच सर्व करू. आणि त्यावेळी मी तुमचा नक्की बुके नाही, वेगळं काहीतरी घेणार, आशीर्वाद घेईन, बाकी काय घेणार नाही. परमेश्वराने मला खूप दिलंय कमी वयामध्ये, त्यामुळे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे. आणि त्यावेळी मी नक्की तुमच्या गणपतीला घरी पण येईन, आपल्या बऱ्याच जणांच्या घरी पण येईन. त्यामुळे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.